कैलासवासी धरमराज बडोदे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था इंदिरानगर प्रणित श्री प्रतिष्ठान आणि डेअरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेड तर्फे भव्य दहीहंडी उत्सव साजरा झाला. इंदिरानगर पाथर्डी रोडवरील गजानन महाराज मंदिरासमोरील पटांगणात प्रभाग क्रमांक तीसचे नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, डेअरी पॉवरचे संचालक दीपक आव्हाड, मंडळाचे अध्यक्ष गोपाल आव्हाड, कार्याध्यक्ष जयवंत टक्के यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण गायक अभिजित सावंत आणि नृत्य कलाकार मानसी नाईक होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार नगरसेवक श्याम बडोदे आणि डेअरी पॉवरचे संचालक दीपक आव्हाड यांच्या वतीने करण्यात आला. अभिजित सावंत यांची बहारदार गीते आणि मानसी नाईकच्या नृत्याने कार्यक्रमास रंगत आणली.
मोहब्बतें लुटाऊंगा, मोहब्बतें लुटाऊंगा, मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज आज बहलाऊं, आज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज आज बहलाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा. सुहाना सा ये अपना सफर है, आपकी दुआओं गया मग बधीर झालया आणि तुझ्यासाठी बनून मजनू माग आलया.
यावेळी डेअरी पॉवरचे संचालक दीपक आव्हाड आणि नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी मनोगत व्यक्त केले.
आणि आमचे श्याम बडोदे आमचे मित्र आहेत. नगरसेवक पलीकडे आमचं नातं आहे आणि हा उत्सव डेअरी प्रॉडक्ट हे लोकांपर्यंत पोचावे. दही आणि दहीहंडी हा खूप मोठा इतिहास आहे, हे लोकांच्या पुढे आम्हाला मांडायचं आहे, म्हणून आम्ही हा इव्हेंट केलेला आहे.
इंदिरानगर हे एक सांस्कृतिक नगरी आहे. या ठिकाणी गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, मोठ्या प्रमाणात साजरा होते. परंतु माझ्या माता भगिनींची बऱ्याच वेळेस त्यांची विनंती होती का जसं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये दहीहंडी उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला जाऊ शकतो, तर नाशिकमध्ये का नाही? तर आम्ही डेअरी पॉवरच्या संयुक्त विद्यमाने श्री प्रतिष्ठान आणि डेअरी पॉवर आम्ही दोघांनी मिळून एक ठरवलं का या सांस्कृतिक नगरीमध्ये जे सगळे चांगल्या पद्धतीने उत्सव साजरे केले जातात, तर या ठिकाणी दहीहंडी उत्सव पण साजरा करायला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही या दहीहंडी उत्सव साजरा करायला आम्ही सुरुवात केली आणि दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने दहीहंडी उत्सव साजरा करू.
कार्यक्रमासाठी उपस्थित आमदार सीमा हिरे व आमदार देवयानी फरांदे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
खास मुंबईहून टीम त्यांनी इथे बोलवलंय. त्याचबरोबर आपले आयडॉल आजी अभिजितजी सावंत, गाण्याची टीम आणि अनेक कार्यक्रम या जोडीला त्यांनी ठेवलेले आहेत. खरं तर इंदिरानगरमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम हे नेहमीच होत असतात आणि अतिशय उत्तम रीतीने ते पार देखील पडतात, परंतु हा अतिशय आगळावेगळा उत्सव हा आपल्यामध्ये त्यांनी साजरा केला, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. गेल्या
एकदा टाळ्या वाजवून ह्या वरळीच्या गोविंदांचं मनपूर्वक स्वागत करूया. वर्षांपासून मागणी होती की दहीहंडीचा खेळ मुंबई आणि पुण्याप्रमाणे नाशिकमध्ये व्हायला पाहिजे आणि आज श्याम बडोदे आणि त्यांच्याबरोबर डेअरी पॉवरचे दीपक आव्हाड यांनी या दहीहंडीचा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळे एकदा परत जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
दहीहंडी फोडण्यासाठी मुंबईहून बोलावलेल्या गोविंदा पथकाने चार, पाच व सहा थर रचित दहीहंडी फोडली. या कार्यक्रमाला नगरसेवक सतीश बापू सोनवणे, भाजपा सिडको मंडलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, जगन पाटील, यशवंत निकुळे, व्ही एन नाईक संस्थेचे संचालक हेमंत धात्रक, महेश हिरे आदी मान्यवरांनी हजेरी लावली होती. श्री प्रतिष्ठान व डेअरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.